नमस्कार, Rasrang Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज काय तर खरवस बनवायचा आहे. त्यासाठी आपण घेतलंय एक तांब्या चिके आणि एक तांब्या म्हशीचं दूध आहे, कारण चीक हा म्हशीचा आहे आणि आपल्याला जेवढं गोड हवं आहे तसा गूळ आहे, म्हणजे अर्धा किलो घेतला आहे मी, त्यातून थोडं काढून ठेवला आहे. आता हा एक तांब्या चिकाचं दूध ओतले डब्यामध्ये आणि एक तांब्या म्हशीचं दूध आहे आपलं साधं. आता दूध मिक्स झालं आहे, त्याच्यामध्ये आपण हा सगळा चिरून घेतलेला गूळ टाकून घेऊ आणि त्याला काय करू, चांगलं मिक्स करून घेऊ. गूळ त्याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर आणि जायफळ किसून घेतलेले आणि ते टाकून त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण दूध सगळं मिक्स करून घेतलं एकत्र. आता गॅस पेटवून घेतला आणि त्याच्यामध्ये कुकर ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये कुकरमध्ये पाणी टाकले, कारण आपल्याला चीक आहे ना पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी जवळजवळ आपल्याला पाऊण तास लागणार आहे, त्याच्यामुळे पाणी थोडंसं जास्त ठेवायचं आहे कुकरमध्ये. त्याच्यामध्ये एक जाळी ठेवून घ्यायची आपली. हा इडलीचा कुकर स्टीलचा, त्याच्यासोबतच ती जाळी मिळालेली ती ठेवून घेतली. आता डब्याला पॅक झाकण लावून आहे ना, आता त्या कुकरमध्ये डबा ठेवून द्यायचा आहे आणि झाकण लावून पॅक करून एक पाऊण तास ते एक तास त्याला पूर्ण शिजवून द्यायचा आहे आणि नंतर मग चेक करायचं आहे. आता पूर्ण एक तास झालेला आहे आपला शिजून. आता आपण बाहेर काढून बघूया शिजलाय का. तर त्याच्यामध्ये काय करायचं, सुरी घ्यायची किंवा चमचा टाकून चेक करायचा. हे बघा पूर्ण निघतोय कसा, बघा एकदम खापच्या खाप निघतोय, थोडाही पातळ नाही आहे किंवा जाड नाही आहे, एकदम छान तयार झालाय.